प्रॉब्लेम भरपूर आहेत, कारण आम्ही काय बोलू शकत नाही, आम्ही व्यापारी आहे, त्यामुळे काय आम्हाला दोन्ही समानच आहे. कोणी येऊ.
इथं शिव पूर्णपणे करप्ट आहे सगळा.
अच्छा.
हं, त्यासाठी कोणाला तर तिथं बसवला पाहिजे.
वडगाव एवढं मोठं आहे, पण त्या वडगावच्या हिशोबाने सरकारी दवाखान्याची समस्या अजिबात नाही आहे.
आता वडगावमध्ये वाहतूक आहे ती तेवढी बाहेर तेवढी घालवा आणि माळवाल्यांचा हाल आले. नगरपालिका चौकशी करत नाही, पावत्या मात्र दहा हजार रुपयाच्या घेऊन जात्यात. भाजी मार्केटवाल्यासनी काय दिलेलं नाही जागा, भाजी विकणाऱ्यासनी, शेतकऱ्यासनी जागा नाही.
बर.
स्टँडवर आडवी रस्त्यावर बसतात.
हा निष्ठा सगळ्यांनी सोडलेली आहे. मागली बॉडी बघितली तर सगळ्यांनी निष्ठा सोडलेलीच होती.
हं.
कोणी असा साजूक बदले कोणी नव्हता.
हं.
सगळे जे ते आपलं कसं होईल भलं तेच बघत होते. नागरिकांच्या काही समस्या त्यांनी सोडवलेल्या नाहीत.
हं. पण ट्रॅफिक बरीच असते कारण
भयानक ट्रॉफिक जाम, भयानक. त्यामुळे ह्याच्यावर काय तर तोडगा काढलाच पाहिजे. आपल्या भागात म्हणला तर एक नंबर आपली बाजारपेठ आहे, पण इथं गाडी पार्किंगला जागा नाही आपल्याला.
पुन्हा एकदा मराठीच्या विजयी भव या कार्यक्रमामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या अ, नगरपंचायतीच्या ज्या इलेक्शन्स आहेत त्याचा धुरळा अक्षरशः उडालेला आहे, त्याचं धुमशान सुरू आहे आणि सध्या आपण आहोत पेठ वडगाव या ठिकाणी. आणि पेठ वडगावमधलं राजकीय चित्र काय आहे, या ठिकाणचा इतिहास काय आहे, या ठिकाणी नागरिकांना कोणत्या समस्या जाणवतात आणि नागरिकांना कोणत्या प्रकारची ब्ल्यूप्रिंट हवी आहे याविषयीचा आढावा आज आपण पेठ वडगावमधून घेणार आहोत. तर चला पेठ वडगावमध्ये आपण ग्राउंड रिपोर्ट करूया विजयी भव या कार्यक्रमात. सध्या आपण वडगावच्या बाजारपेठेमध्ये आहोत. जनतेच्या मनामध्ये नेमके काय प्रश्न आहेत, कोणत्या प्रकारची ब्ल्यूप्रिंट त्यांना पाहिजे, आपण समजून घेऊया. इलेक्शन लागले ताई, कशा पद्धतीचं काय काय नगरसेवकांनी करायला पाहिजे?
नगरसेवकाने व्हय अं, सगळ्यांचं म्हणजे असं व्यवस्थित हे करायला पाहिजे की याचा असं भाग घ्यायला पाहिजे त्याने.
हां. हां.
नुसतं नगरसेवक होऊन हे नाही आहे.
हं.
काय आता हे बघा, समजा कुठं भांडण वगैरे झालं, न्याय, असं न्याय म्हणजे त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे.
हं. हं. हं.
नुसतं नगरसेवक होऊन उपयोगाचं नाही आहे.
ते प्रश्न तर आहेतच, पण त्याचसोबत एक नाही पाण्याचे प्रश्न आहेत, गटरीचे प्रश्न आहेत, स्वच्छतेचे प्रश्न आहेत बरेच.
गट गटारी कराव्या, पाण्याची व्यवस्था करावी त्यांनी.
हं.
काय आ अ, पाणी येतं आहे, पाणी येतं आहे ते पण आम्ही पण तिकडं नळ घालून आमचं आम्ही पाणी घेतलं आहे त्यावेळेस.
आता सध्या पाणी येते का? बर.
काय असं आहे.
हं. स्वच्छता कशी आहे?
स्वच्छता स्वच्छता पण तशी एवढी म्हणावं तसं नाही आहे, पण अशी आजूबाजूची स्वच्छता करायला पाहिजे, मधलीच करून उपयोगाची नाही आहे.
हं. बर, काय होतंय म्हणजे मधलीच क करतात म्हणजे काय होतंय?
मध्ये म्हणजे आता हे कसं दि दिखाव्याला म्हणजे कसं, होय बाबा इथली चोरी केली असं नाही, आजूबाजूला आजूबाजूची स्वच्छ करायला पाहिजे त्याने.
हं. आजूबाजूची पण करायला पाहिजे.
तर आजूबाजू हां
सगळं व्यवस्थित हे करायला पाहिजे म्हणतोय मी. स असं म्हणजे सेवक सेवकांनी सेवाच करायला पाहिजे आणि काहीतरी योजना आणायला पाहिजे दवाखान्याची ते नाही तर असं म्हणजे.
आता दवाखाना नाही इकडे?
इथं कुठं कुठं आहे दवाखाना? काही आहे तवा तवा असं ऑपरेशनची वगैरे हे करायला पाहिजे नाही.
ऑपरेशनची वगैरे करायला या ठिकाणची एक मोठी पेठ म्हणून आपण वडगाव बाजारपेठेकडे बघतोय. वडगावची ही बाजारपेठ आहे, प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल होत असते. नेमकं या व्यापाऱ्यांच्या मनामध्ये कशा पद्धतीने या निवडणुकीकडे ते बघतायत हे आज आपण जाणून घेऊया. साहेब, नगर परिषदेची निवडणूक लागली, कसं बघताय या सगळ्या गोष्टी?
सॉरी, नो कॉमेंट. आम्ही काही सांगू शकत नाही, व्यापारी आहे आम्ही.
नाही, हरकत नाही. तुम्ही जरी व्यापारी असलात तरी शेवटी आपण एक नागरिक आहे. एक नागरिक म्हणून या सुविधा असल्या तर अधिक चांगलं होईल, कारण एक ट्रॅफिकचा एक मोठा प्रचंड प्रश्न आहे, बाकीच्या गोष्टी आहेत. काय म्हणाल?
प्रॉब्लेम भरपूर आहेत, कारण आम्ही काही बोलू शकत नाही. आम्ही व्यापारी आहे, त्यामुळे काय आम्हाला दोन्ही समानच आहेत, कोणी येऊ दे.
नाही, पण एक नागरिक म्हणून कोणी आलं तर एक नागरिक म्हणून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
काहीच नाही आमची अपेक्षा. ते जाईल ना, आम्ही व्यापारी आहे, त्यामुळे आम्ही काहीच कमेंट्स करू शकत नाही.
पण व्यापारी जरी असला तर एक नाही, शेवटी नागरिक तुम्ही आहात, तुम्ही मतदार आहात. एक अपेक्षा आहे की स्वच्छ असावं, सुंदर असावं, रस्त्याचे प्रश्न मिटले जावेत किंवा पाण्याचे प्रश्न. इथं गटाचा किंवा तटाचा कुठलाही प्रश्न नाही, एक नागरिक म्हणून माझी ही अपेक्षा आहे.
नाही नाही, सगळी सुविधा व्यवस्थित व्हायला पाहिजेत, चांगले काम करणारे सत्तेवर यायला पाहिजे, एवढंच.
चांगली कामं करणारी सत्तेवरती यावीत असं वाटतंय. मामा, तुम्हाला काय वाटतंय?
आता अनिल बोलला तेच माझा आहे.
काय?
आता चांगली जे कोण करणार आहे का करायला यायला पाहिजे ते पूर्णपणे सुधारणा, पहिल्यापेक्षा चांगली सुधारणा व्हावी आमची इच्छा आहे.
काय अजून काय सुधारणा?
अजून भरपूर आहेत ना, भरपूर आहेत. वन वे आहे, अमुक आहे, तमुक आहे, काही आहे अडचण अडचण.
वनवेचे जास्त प्रश्न.
सगळे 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 सगळीकडे चारी बाजूला कडे.
या ठिकाणी ट्रॅफिकचा एक सातत्यानं प्रश्न जाणवतोय.
अहो, साथ्याच्या बरेच वर्षापासून साथ्याचा आहे, त्याचा विषय कोणीच घेत नाही ना. त्याच्यामुळे आता येणारे जी माणसं आहेत ती शंभर.
वडगावच्या जनतेला फक्त एक कुठला तर नगरसेवक किंवा नगराध्यक्ष पाहिजे. नऊ वर्ष झालं खुर्च्या सगळ्या रिकामी आहेत आणि त्यासनी कोणतं प्रशासन प्रशासनाला कोणतं ताब्यात ठेवणार पाहिजे. इथं शिव पूर्णपणे करप्ट आहे सगळा.
अच्छा.
त्यासाठी कोणाला तर तिथं बसवला पाहिजे.
असं म्हणजे नागरिकांचं असं म्हणणं आहे का की ज्यावेळेस प्रशासक असतात त्यावेळेस जनतेची कामं होत नाहीत, आपल्याला खूप धावपळ करावी लागते. नगरसेवक असेल तर एक ना एक वचक राहतो.
बरोबर आहे, कारण प्रत्येक काम होते, प्रत्येक गोष्ट होत्या कामाची, आणि कामाची बाजू मांडण्याचा एक प्रकार असतो ते नगरसेवक करू शकतो किंवा नगराध्यक्ष करू शकतो.
अच्छा
वडगाव बाजारपेठ पन्नास खेड्यातील खेडेगावले लोक येत असतात. मा कापड लाईनला म्हणा या मार्केटला म्हणा ट्रॉफिकची समस्या मोठी आहे. त्यानंतर रिंग रोडची गरज आहे. त्यानंतर आता तसं बघायला गेलं तर पन्नास खेड्यातले लोक येत असतात, तर सरकार दवाखाने अतिशय गरजेचे आहे. त्या सरकार दवाखान्यावर कुठलीही लस उपलब्ध नाही आहे, कुठलंही काही समस्या नाही. काही म्हणजे मोठे मोठे काय आजार पी एम करायचं झालं तर सा पारगावसारख्या लो गावात जायला लागते. पा त्यानंतर इथं सरकार सावर्ड्यामध्ये बघा, भादुलेमध्ये बघा, किती समस्या चांगल्या आहेत सरकार दवाखान्याच्या बाबतीत. वडगाव एवढं मोठं आहे, पण त्या वडगावच्या हिशोबाने सरकार दवाखान्याची समस्या अजिबात नाही आहे. आणि त्यासाठी खंबीर नेतृत्व आणि सगळं चांगलं करणारे एकमेव व्यक्ती म्हणलं तर विद्यार्थी ह्या आल्यात तर वडगावात बराचसाच असा विकास होईल की ते देखते राहणार, म्हणजे की बरा म्हणजे बदलच होऊन जाईल सगळ्या गोष्टीचा, अशा शंभर टक्के खात्री आहे आपल्याला.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही नागरिक किंवा मतदार म्हणून मत द्यायला जाता तेव्हा काय एक अपेक्षा असते की काय कसा प्रभाग असावा?
प्रभाग अतिशय चांगला, सुशिक्षित आणि काही आता जे राजकारण चाललं आहे ते सगळं सत्तेसाठी म्हणा, काही मोठं होण्यासाठी म्हणा, असे काय प्रकार घडायला आहेत ते नको आहे. जनतेचं काम ग्राउंड लेवलला येऊन काम करणं गरजेचं आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
साहेब, आपणाला काय वाटतंय?
मला पण तेच वाटतं. काय
काय वाटतंय ते म्हणजे नेमकं काय वाटतंय?
वडगाव नगरीत पहिला मुद्दा आपल्याला पार्किंगचं नाही आहे.
पार्किंग, बरोबर.
आज वडगाव बाहेर बेचाळीस खेड्याचं मार्केट आहे, पार्किंग अजिबात नाही आहे.
बरोबर.
लोकांना फॅसिलिटी पाहिजे.
बरोबर. वडगावमध्ये काय समस्या जाणवतात तुम्हाला?
आता वडगावमध्ये वाहतूक आहे ती तेवढी बाहेर नाही तेवढी घालवा आणि माळववाल्यांचा हाल आले. मग भाजीपाला व विकणाऱ्यासनी अवघड झाले, कोण बसून दुकानदार दारात देत नाहीत. सगळं चौकात गर्दी फुल झाली आहे. नगरपालिका चौकशी करत नाही. पावत्या मात्र दहा हजार रुपयाच्या घेऊन जात्यात. आता आमच्या इथं आता आमचा व्यापार आहे तिथं आम्हाला बसून देत नाही, सारखं पाच पाच मिनिटाला उठू देत. उठा जे वाहतूक आहे हे आहे, मग त्यासाठी वाहतूक बाहेरनं ढकला.
मग इथं एक नाही बाजारपेठेसाठी अशी काही जागा वगैरे उपलब्ध करून दिलेली नाही का?
जागा जागा तिथं बाजारात म्हणजे वाहतूक बाहेरनं गेली की जागा होती, पण भाजी मार्केटवाल्यासनी काही दिलेलं नाही जागा. भाजी विकणाऱ्यासनी, शेतकऱ्यासनी जागा नाहीत.
बरं.
स्टँडवर आडवी रस्त्यावर बसतात.
बरं, मग काय करायला पाहिजे, काय अपेक्षा आहे?
त्यांच्यासाठी काय तर पर्याय जागा नगरपालिकेने काढून द्यावा.
नगरपालिकेने त्यांच्यासाठी जागा पण एक ज्येष्ठ नागरिक आहात, ज्येष्ठ नागरिकांसाठी एक विरुंगळा केंद्र वगैरे असावं किंवा ज्येष्ठ नागरिक म्हणून आता उद्यासाठी जे तुम्ही नगरसेवक निवडून देणार आहात, काय अपेक्षा आहे की कशा पद्धतीचे असावेत नगरसेवक?
जागा कुठं दिली पाहिजे.
येणाऱ्या नगरसेवकांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी काहीतरी विरंगुळा केंद्र स्थापन करावं, हीच आमची अपेक्षा आहे.
आणखी काय सुविधा? तुम्ही आता इतके वर्ष आपण इतके म्हणजे वयोवृद्ध झालेला आहात, इतकं सगळं तुम्ही वडगाव बघितलेलं आहे. वडगाव ज्या पद्धतीनं समृद्ध व्हायला पाहिजे होतं सगळ्या दृष्टिकोनातून, कुठंतरी सगळ्या समस्या जाणवत आहेत, काय वाटतं तुम्हाला?
आता त्यात पुढलं तुम्हाला सांगतो, मी दोन वेळ दोन वेळ उपनगर झालेला भुशिलेला माणूस आहे.
अच्छा.
वडगाव नगरपालिकेत दोन वेळ नगरसेवक झालेला माणूस आहे. त्यामुळे सगळ्या समस्या पूर्ण मला माहीत आहे वडगावच्या. ती कोण तर काही करणार आहे असं खंबीर नेतृत्व पाहिजे, ही एवढीच आमची अपेक्षा आहे, कोणीही असू दे.
आता अलीकडे तुम्ही सांगितलं की तुम्ही दोन वेळेस उपनगराध्यक्षपद सांभाळलेलं आहे, नगरसेवक म्हणून तुम्ही काम केलेलं आहे.
बरोबर बरोबर
अलीकडचं राजकारण जे निष्ठेच्या व्यतिरिक्त आहे, कसं बघताय तुम्ही?
नाही, बरोबर. आता निष्ठा सगळ्यांनी सोडलेली आहे. मागली बॉडी बघितली तर सगळ्यांनी निष्ठा सोडलेलीच होती.
हं.
कोणी असा साजूक बदले कोणीही नव्हता.
हं.
सगळे जे ते आपलं कसं होईल भलं तेच बघत होते. नागरिकांचं काही समस्या त्यांनी सोडवलेल्या नाहीत.
हं.
ह्या समस्या सोडवणारा, चांगल्या पद्धतीनं सोडवणारा, वडगावची बाजारपेठ विकसित करणारा माणूस, असा माणूस निवडून यावा अशी आमची अपेक्षा आहे.
एक सर्वसाधारण मार्केटमध्ये फिरत असताना लोक असं म्हणालेत की जे रस्त्यावरती बसून जे भाजीपाले वगैरे विकतात त्यांना कुठं जागा उपलब्ध होत नाही, ट्रॅफिकचा बराच प्रश्न आहे.
हां, बरोबर बरोबर.
तुम्ही काय सांगताय, तुमचा अनुभव काय?
आम्ही आमच्या टायमाला आम्ही व्यवस्थित शिस्त लावली होती त्याची.
हं.
आता बाजारपेठ मोठी झाली आहे, भाजीपालावाले भरपूर येतात, शेतकरी भरपूर येतात, त्यांच्यासाठी काहीतरी यांनी सोय करावी, चांगल्या पद्धतीने नियोजन करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
हं. असं काय घडलं का, म्हणजे तुम्हाला काय वाटतं का की स्थानिक जे काय राजकारण आहे ते राजकारण राजकारणाच्या स्तरावरती राहील, परंतु त्या राजकारणाच्या साठमारीत कुठंतरी जनतेचे प्रश्न मागं पडतात आणि वडगावसारखे जे एक समृद्ध बाजारपेठ आहे ते कुठंतरी मागं पडते, हे राजकारणामुळं घडतंय असं वाटतं?
हां, बरोबर. होय होय, हे खरं आहे. राजकारणामुळे हे घडत आहे, हे आम्हाला पूर्ण माहीत आहे.
अच्छा,
हां, आणि यात काहीतरी बदल झाला पाहिजे लोकांनी.
यावर्षी काय बदल होईल?
असं काय ते सांगता येत नाही, आपण काय सांगणार काय.
अच्छा.
आणखी काही नाही, ओकेमध्ये बाजारपेठ व्यवस्थित व्हावी, वडगावचे रस्ते, पाणीपुरवठा व्यवस्थित व्हावा. आमच्या काळात जसं पाणीपुरवठा स्कीम व्यवस्थित होती त्या पद्धतीने हिनी ठेवावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. हे पैसे कमी करावे बिरावे असे काही नाही. आमच्या टायमाला साठ रुपये पाणीपट्टी होती आणि त्याचे पाणीपुरवठ्याचे दोन वेळी मी चेअरमनपद भूषवलेलं आहे. त्यामुळं हे काय आता जादा सांगण्याची गरज नाही. आता अठराशे रुपये पाणी आहे आणि ते पण कमी दाबाने येते.
हं.
त्यांच्यावर काहीतरी त्यांनी यो योग्य नि नियोजन करावं, एवढीच आमची अपेक्षा आहे.
की आता प्रशासक गेल्या काही दिवसांपासून आहे, नगरसेवक असल्यानंतर जनतेचे प्रश्न मांडणं एक वेगळं होतं आणि प्रशासकांच्या काळामध्ये जनतेची प्रश्नाची सोडवणूक, काय तुम्हाला जाणवतं, म्हणजे प्रशासक राज्य बरं वाटतं की नगरसेवकाचं?
नाही नाही, नगरसेवकांचं राज्य कधीही चांगलं, प्रशासकीय राज्य बरोबर नाही. कारण का कोणी तिकडे जात नव्हतं, एकही तक्रार कोणी आज तागात केलेली नाही. बाजारपेठेतली भाडेवाढ केली, घरफाळावाढ केली, पाणीपट्टी वाढ केली, एकानेही आवाज उठवलेला नाही किंवा तिथंपर्यंत गेलेले नाहीत.
हं.
का तर प्रशासक राज्य आहे म्हणून.
हं.
हे बंद झालं पाहिजे.
प्रशासक राज्याला जर दहा पैकी किती मार्क्स द्यायचे झाले तर किती द्याल?
प्रशासक राज्य त्यांच्या दृष्टीनं, त्यांच्या ऑफिशियल दृष्टीनं सगळे सगळे मार्क मी देतो. ऑफिशियल दृष्टीनं, इतर सामान्य नागरिकांच्या दृष्टीनं द्यायचं तर झिरो आहे.
गावातून
बाहेरची गावातून लोक आली की बाहेर बसतात, त्यांची सोय झाली पाहिजे.
हं.
पैसे घ्या, मा- पाहिजे तर एखादं हे ठेवून म- कोणतरी स- कामाला ठेवायची तिथं बाई एखादी, आणि तिथं पाण्याची सोय करून पैसे घेऊन क टॉयलेटला थांबायला सांगायचं.
हं. हं, हं. अच्छा, मग आतापर्यंत का झालं नाही असं वाटतं तुम्हाला?
काय आता ते नगरसेवकांना माहिती, ते काय आम्ही सांगू शकत नाही.
अच्छा, पण यावेळेस न- तुम्ही मतदार म्हणून काय दबाव तरी ठेवणार काय घेणार?
ठेवणार की, ठेवणार ठेवणार नक्की ठेवणार.
काय एक जाहीरनामा प्रत्येकजण काढत असतात, त्या जाहीरनाम्यामध्ये काय असावं असं तुम्हाला वाटतं एक महिला म्हणून?
आम्हा देणार, आम्हाला योग्य वाटेल त्यांनाच मतदान करणार. खरं त्यांना आम्ही सांगणार आमच्या समस्या की बाबा बाजारपेठेत ही सोय की झालीच पाहिजे, बाकी कुठली नसली चालेल, टॉयलेटची सोय ही पाहिजेच.
हां. हं. साहेब, आता इलेक्शन्स चालू होणार आहेत, मतदान करायला तुम्ही जाणार, काय अपेक्षा आहेत, कशा पद्धतीचे मतदार अस नगरसेवक असावेत?
होय, बरोबर, चांगले असावेत.
काय काय समस्या काय जाणवतात वडगावमध्ये?
आहे चांगलं आहे आता तर, म्हणजे हाही बऱ्यापैकी आहे.
अच्छा, पण पाण्याचा प्रश्न, स्वच्छतेचा प्रश्न?
अजून तरी काय पाण्याचं म्हणजे व्यवस्थित एवढा काय वाटत नाही, मी सुटलेला नाही प्रश्न. रस्ते म्हणा हे इकडे तिकडे हे व्यवस्थित पाहिजेलच ना.
पण ट्रॅफिक बरीच असते कारण
भयानक ट्रॉफिक जाम आहे, भयानक. त्यामुळे ह्याच्यावर काय तर तोडगा काढलाच पाहिजे.
पार्किंगचा प्रश्न पण प्रचंड असतोय.
पार्किंगचा भरपूर भरपूर. आपले सोमवार बाजारपेठ मोठी आपल्या भागात म्हणला तर एक नंबर आपली बाजारपेठ आहे, पण इथं गाडी पार्किंगला जागा नाही आपल्या.
हं. मग कुठं घोडं अडतंय कुठं हे सगळं?
काय <laughs> आम्ही काय सांगणार आता, मोठी लोक.
हां,
<laughs>
नाही पण तुम्ही एक मतदार म्हणून तुमची काहीतरी अपेक्षा असणार ना, काय म्हणताय मग तुम्ही?
होय, आहे की आहे की. हे रस्ते म्हणा, पार्किंगची व्यवस्था सगळी आपल्या बाबा म्हणजे नेते मंडळींनी सगळ्या करावी, एवढंच अपेक्षा.
अच्छा, तरुण म्हणून वडगावचा विकास कशा पद्धतीनं व्हायला हवा असं तुम्हाला वाटतं? म्हणजे क्रीडांगण असेल किंवा उभरते जे आता एक नाही खेळाडू असतील त्यांच्यासाठी अशा गोष्टी असाव्यात असं वाटतं एक तरुण म्हणून?
वडगावातील वडगावातील आपलं एक क्रीडा क्रीडा संकुल आता मंजूर झालेला आहे. अशोकराव माने यांच्या ह्याच्यातून, आमदार फंडातून त्यांचं मंजूर झालेलं आहे. क्रीडा संकुल पण आपल्या इकडं जागा वगैरे मंजूर झालेलं, ते लवकरच होईल ते पण क्रीडा संकुलात. तरुणांना खेळायला जागा जास्त आपले मोठी नाही आहे आपल्याला, नगरपालिकेची आहे पण पुरेशी नाही आहेत. वेगवेगळे क क्रीडा तिथं खेळत नाहीत लोक. जे दुसरे खेळ आपले जे असतात, क्रिकेट सोडून दुसरा खेळ जास्त नाही आहेत वडगावात, त्यामुळे त्याची पण सोय करायला पाहिजे प्रशासनानं.
रोजगाराच्या बाबतीमध्ये संधी किती उपलब्ध आहे तिथे वडगावमध्ये?
वडगावमध्ये बाजारपेठ आहे मोठी, पण तशी एवढी काय संधी उपलब्ध करून आज प्रशासनातर्फे तर काय संधी उपलब्ध नाही.
बरं,
स्वतःचं स्वतः काय ना काय चालवायला लागतं.
पण इकडे एक इंडस्ट्रियल पार्क किंवा गारमेंट पार्क व्हावं, इथल्या मुलांना इथंच नोकऱ्या वगैरे मिळावं असं वाटत नाही का तरुणांना?
तसं व्हायला पाहिजे, पण त्यासाठी कोणी अजून प्रयत्न काय करताना तर दिसत नाही अजून.
रस्त्यावरती भाजीपाला विकणाऱ्या विक्रेत्यांच्या एक समस्या आहेत, पण त्याचबरोबर या ठिकाणची मी सातत्यानं सांगतोय की एक मोठी बाजारपेठ वडगाव आहे, परंतु या ठिकाणी व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या सुद्धा काही समस्या आहेत, त्यासुद्धा आपण जाणून घेऊया. तर काय सांगाल?
भाजी विकले भाजी विक्रेते जे आहेत ते त्यांना बसायला व्यवस्थित जागा करून द्यावी शासनानं व्यवस्थित. परत मग बायकांच्या ज्या काही समस्या आहेत म्हणजे टॉयलेट म्हणा, परत बाथरूमच्या ज्या काय आहेत सरकारी ते ते अजिबात व्यवस्थित नाही आहेत.
हं, हं.
तिथे व्यवस्थित स स्वच्छता पण नाही काय, म्हणजे असं काय कोण लक्ष देत नाही, काय कशी पण माणसं येतात, आमची मुलं ते नसतात, जाय तर ते प्रॉब्लेम होतात मग.
हं, हं. अच्छा.
परत इथे काय जी सगळी जी बाजारपेठ आहे त्यांच्या प्रत्येकांच्या भरपूर भरपूर समस्या समस्या आहेत त्या, म्हणजे आता जी येणारे नगरपा पालिकेत आपलं हे हां नगरसेविका जे काय असतील, सेवक असेल, त्यांनी जरासं जाणून घेऊन करायला पाहिजे.
हं. अच्छा. नगरसेवक काय अपेक्षा आहे तुमची? म्हणजे ब- या ठिकाणी की नाही म, अ, दुकानाच्या बाहेर एक नाही भाजी विकायला बसतात, काय धंद्यावरती काय परिणाम होतो?
धंद्यावर परिणाम म्हणजे गर्दी पण होते त्याच्यामुळे, त्या जा येणाऱ्या जाणाऱ्या गर्दीत माणसं क म्हणजे मुलं बाळं तेन पडतात, एखाद्या वेळेस पाकिट तेन मारून म्हणजे पाकिट मार तेन होते.
येणारे गिऱ्हाईक. हं, हं.
परत इथं बसणार म्हणजे भाजीपाला तुडवला जातोय, सगळ्या गाड्या तेन त्याच्यातच घालतात, त्याच्यामुळे ते ट्रॅफिक पण जाम होतंय सगळं सगळं भरपूर
हं. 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 त्याच्यामधून काय वादावादी होते का, इथं बसू नका, आम्ही कुठं धंदा करायचा?
वादावादी तर होते आणि उन्हात ते त्यांना बसायला पण नीट म्हणजे असं व्यवस्थित नसते.
हं.
इथं बसणार त्या जागेवरून पण त्यांची भांडणं असतात.
हं.
परत गटऱ्यांचे ते व्यवस्थित नसते, ब म्हणजे भाजीवाले त्यांनी भाजी कशी पण टाकतात, ते व्यवस्थित स्वच्छता त्यांनी करायला पाहिजे. ढास तेन भरपूर होतात त्याच्यामुळं.
हं, हं, हं. विजयी भव या कार्यक्रमाच्या अंतर्गत आज आपण पेठ वडगाव या मतदारसंघाचा दौरा केला. अनेक लोकांशी बोललो, स्थानिक असणारे व्यापारी आहेत त्यांच्याशी बोललो, रस्त्यावरती भाजी विक्रेते आहेत त्यांच्याशी बोललो, सर्वसामान्य लोकांच्याशी बोललो आणि त्याच पद्धतीनं हॉटेलमध्ये येऊन गप्पा मारणारे जे तरुण आहेत त्यांच्याशी सुद्धा बोललो. या सगळ्यांच्यामधून एक सार आलं निश्चित लक्षात, आणि ते म्हणजे की वडगावचा ज्या प्रमाणात विकास व्हायला पाहिजे तो विकास झालेला नाही. अजून देखील वडगावमध्ये एक समस्या आहे आणि ती म्हणजे ट्रॅफिकची समस्या प्रचंड प्रमाणामध्ये आहे. पंचेचाळीस गावातले शेतकरी या ठिकाणी आपला भाजीपाला घेऊन येतात, पण त्याच्यानंतरचा जो त्यांच्या स्वच्छतागृहांचा प्रश्न आहे, जो त्यांच्या टॉयलेटचा प्रश्न आहे आणि तो अत्यंत ज्वलंतशील आहे आणि तो भेडसावणार आहे, त्याच्यावरती काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. लोकांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी टॅक्स द्यायला तयार आहोत, पण ज्या पद्धतीनं आम्हाला योग्य प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होत्या त्या दिलेल्या नाहीत. बोलत असताना काही जणांनी या ठिकाणचे स्थानिक गट जे प्राबल्यपूर्ण आहेत, यादव गट आणि सालपे गट, दोघांनीही दावा केला की आमचेच उमेदवार यावेळेस निवडून येईल आणि आमची सत्ता येईल, परंतु त्याच्यासाठी अजून बराच अवधी आहे. पण तुर्तास येणाऱ्या नगरसेवकांनी या लक्ष दिलं तर निश्चित या ठिकाणचे मतदार तुमच्या पारड्यात मतं टाकतील हे निश्चित. कॅमेरामन वैभव चोगलेसह पेठ वडगावहून.